रोड येथील साईधाम नगर मध्ये माजी, माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते पार पडला अनेक वर्षापासून या परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या भासत होती समाजसेवक भगवान पाटील यांच्या पाठपुराव्याने तसेच माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या माध्यमातून साईधाम नगर मध्ये जलवाहिनीकरिता पंधरा लाख रुपयाचा निधी मंजूर होऊन सहा इंचाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे रविवारी या कामाचा शुभारंभ महेश गायकवाड यांच्या हस्ते व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी प्रशांत बोटे कृष्णा पाटील तसेच इतर कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते क्रमांक एकशे सहा साईधाम परिसर या शंभरपटी जवळ लगतच आहे अनेक वर्षापासून या विभागामध्ये रस्त्यांची समस्या आहे पाण्याची समस्या आहे कचरा उचलणाऱ्या गाड्या सुद्धा वेळेवर येत नाहीत अशा अनेक समस्यांनी भेटलेला हा परिसर आहे या ठिकाणी आपण सहा इंचाची लाईन महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पास केलेली आहे जवळजवळ पंधरा लाखाचा निधी आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला जी पाणी समस्या भास होती या विभागामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये पाणी समस्या पूर्णपणे भासणार नाही आणि यांना पाणी मिळेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो नगर सा होता है, सा है, होता, ते साईधामनगरमध्ये भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि गेले कित्येक दहा वर्ष झाले हा पाण्याचा प्रश्न तसाच निलंबित होता आणि इथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी आम्हाला उडवा उडीची उत्तर दिली त्याच्यामुळे आम्ही स्वतः हे महेशदादांकडे दोन वर्षापूर्वी पाठपुरावा केला आणि महेशदादांनी आम्हाला शंभर टक्के आश्वासन दिलं की पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के तुमचा सुटला जाईल पाण्याचा प्रश्न असू दे रस्त्याचा प्रश्न असू दे किंवा लाईट सुविधा कुठल्याही असतील तर महेशदादा आमच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहतील आणि मी तुमच्या माध्यमातून महेशदादांचे धन्यवाद मानतो की दादांनी आमच्यासाठी एवढं मोठं कार्य करून दाखवलं आहे दादांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के साईधाम नगरमधली रहिवायशी आम्ही शंभर टक्के डिस्कवरी टीव्ही न्यूज